नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत काही गोड गोड लग्नातील उखाणे, फक्त इथे Vishranti Creation या आपल्या आवडत्या चॅनलवर. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या उखाण्याने. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. टिंबटिंबचं नाव घेतो, डोकं नका खाऊ. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल. टिंबटिंबचं नाव घेतो, तुमच्यासाठी स्पेशल. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. टिंबटिंबचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? प्रेमाच्या चौकात किती पण फिरा. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार टिंबटिंबसारखा हिरा. हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट. हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट. टिंबटिंबला पाहून पडली माझी विकेट. सोन्याच्या कपावर चांदीची बशी. सोन्याच्या कपावर चांदीची बशी. टिंबटिंब समोर फिक्या पडतील रंभा आणि उर्वशी. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान. टिंबटिंबच्या रूपाने झालो मी बेभान. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान. टिंबटिंबचे नाव घेतो, ऐका देऊन कान. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ. टिंबटिंबचं नाव घेतो, पुढचं नाही पाठ. डाळीत डाळ तुरीची डाळ. डाळीत डाळ तुरीची डाळ. टिंबटिंबच्या मांडीवर खेळवीन एक वर्षात बाळ. उंदीर राहतो ती जागा असते बीळ. उंदीर राहतो ती जागा असते बीळ. घायाळ करतो टिमटिमच्या गालावरचा तीळ. नागपूरची संत्री रसरशीत आणि गोड. नागपूरची संत्री रसरशीत आणि गोड. टिंबटिंबचं नाव घेतो, आता तरी वाट सोड. रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी. रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी. टिंबटिंबला येऊ द्या घरात, आवडली ना तुमची वहिनी. खेळत होतो पबजी, आला ब्लू झोन. खेळत होतो पबजी, आला ब्लू झोन. टिंबटिंबचं नाव घेतो, शोधून सेफ झोन. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड. टिंबटिंब आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड.
बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. टिंबटिंबचं नाव माहिती आहे तरी मला विचारता कशाला? तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. टिंबटिंब माझी आहे खरंच किती ब्युटिफुल. रोज टिंबटिंब म्हणून सारखी नावाने हाक मारतेस. रोज टिंबटिंब म्हणून सारखी नावाने हाक मारतेस. मग उखाणा घेताना टिंबटिंब कशाला गं खोटे खोटे लाजतेस? फेसबुकवर ओळख झाली आणि व्हॉट्सअपवर प्रेम जुळले. फेसबुकवर ओळख झाली आणि व्हॉट्सअपवर प्रेम जुळले. टिंबटिंब आहे किती बिनकामी हे लग्नानंतर कळले. सकाळी पिझ्झा दुपारी बर्गर. सकाळी पिझ्झा दुपारी बर्गर. टिंबटिंब आहे माझ्या लाईफचा सर्वर. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते. टिंबटिंबच्या एका स्माईलने दिवसभराचे टेन्शन पळते. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवितो मुरली. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवितो मुरली. टिंबटिंब आल्यापासून सॅलरी कधी नाही पुरली. लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा. लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा. तुमची होते करमणूक पण आमचा काय फायदा? ढीगभर चपात्या किती पटापट लाटतेस. ढीगभर चपात्या किती पटापट लाटतेस. टिंबटिंब तू मला सुपरवुमन वाटतेस. माझ्या लाईफमध्ये टिंबटिंब भेटली लकीली. माझ्या लाईफमध्ये टिंबटिंब भेटली लकीली. कुणी काही बोलले तर करते माझी वकिली. माझं नाव घेताना टिंबटिंब करते ब्लश. माझं नाव घेताना टिंबटिंब करते ब्लश. लाईफमधले टेन्शन सारे होणार आता फ्लश. कॅन्टीन हॉटेलला ठोकला मी रामराम. कॅन्टीन हॉटेलला ठोकला मी रामराम. टिंबटिंबच्या हातचं जेवण आवडते मला जाम. पाहताच टिंबटिंबला जीव माझा एडापिसा. पाहताच टिंबटिंबला जीव माझा एडापिसा. तिच्या शॉपिंगच्या वेडापायी रिकामा होतो माझा खिसा. लग्नासाठी प्रपोज करायचं मी केलं डेअरिंग. लग्नासाठी प्रपोज करायचं मी केलं डेअरिंग. आता माझ्या जीवनाचं टिंबटिंबच्याच हातात स्टीअरिंग. क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारली सिक्स. क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारली सिक्स. टिंबटिंबला केलं मी 7 जन्मांसाठी फिक्स. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Vishranti Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.